नमस्कार, मी सौ राधा राहुल देशमुख. मनातलं बोलले विदा सावरकर. का करता द्वेष माझा, का उगाच लावता बोल? का करता द्वेष माझा, का उगाच लावता बोल? देश स्वातंत्र्यासाठीच जीव गमावणाऱ्यांचे हेच असते का मोल? देश स्वातंत्र्यासाठी जीव गमावणाऱ्यांचे हेच असते का मोल? कोणती झाली चूक, काय केला मी गुन्हा? कोणती झाली चूक, काय केला मी गुन्हा? कशाला मागू भारत मातेस दे जन्म मजसी पुन्हा. कशाला मागू भारत मातेस दे जन्म मजसी पुन्हा. संघर्ष त्याग केला तेव्हा मी धर्म जात पाहिली नाही. संघर्ष त्याग केला तेव्हा मी धर्म जात पाहिली नाही. देश स्वातंत्र्यासाठी जीवाची कधी पर्वाही केली नाही. देश स्वातंत्र्यासाठी जीवाची कधी पर्वाही केली नाही. अंदमान काळ्या पाण्याची शिक्षा सारं सहन केलं. अंदमान काळ्या पाण्याची शिक्षा सारं सहन केलं. तुमच्या असंख्य शाब्दिक घावामुळे मन मात्र अस्वस्थ झालं. तुमच्या असंख्य शाब्दिक घावामुळे मन मात्र अस्वस्थ झालं. निस्सीम प्रेम केलं देशावर, कधी स्वार्थ नाही पाहिला. निस्सीम प्रेम केलं देशावर, कधी स्वार्थ नाही पाहिला. विनायक नावाचा हा पुत्र मातेने देशासाठीच होता वाहिला. विनायक नावाचा हा पुत्र मातेने देशासाठीच होता वाहिला. काय केले किती भोगले तो सागरच देतो साक्ष. काय केले किती भोगले तो सागरच देतो साक्ष. कधीतरी वेळ काढून एकदा माझ्या संघर्षावर टाका कटाक्ष. कधीतरी वेळ काढून एकदा माझ्या संघर्षावर टाका कटाक्ष. खरेपणा, समर्पण, त्याग यावरच देशभक्ती अवलंबून असते. खरेपणा, समर्पण, त्याग यावरच देशभक्ती अवलंबून असते. देहाकडुन देवाकडे जायला कशाचेच बंधन नसते. देहाकडुन देवाकडे जायला मात्र कशाचेच बंधन नसते. कशाचेच बंधन नसते. धन्यवाद.